नमस्कार सर्वांना. खमंग कुरकुरीत सोड्याचा जराही वापर न करता अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी शेव, जराही मऊ न पडणारी, करायलाही अगदी सोपी. तर आज आपण या ठिकाणी घरच्या घरी ही शेव बनवणार आहोत. तर ही शेव बनवताना आपण जराही सोड्याचा वापर केलेला नाही तरी देखील अगदी कुरकुरीत शेव या ठिकाणी तयार होते. आणि शेव मऊ पडू नये यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे घरच्याच डाळीचं बेसन पीठ आहे, रेडीमेड नाही. तर बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे ते हलकं होतं आणि त्याच्यामध्ये गुठळेही राहत नाहीत. आता चवीनुसार मीठ टाकायचं एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे, हे घरचंच लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट नाही. आणि थोडीशी हळद, शेवीला हळद थोडी कमीच टाकायची म्हणजे शेवीचा रंग लाल होत नाही. हळद जर जास्त वापरली तर मग रंग लाल होतो. आणि आता शेवेमध्ये कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकायचं. या ठिकाणी दोन चमचे तेलाचं मोहन टाकलेलं आहे. सर्व साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेलं आहे. आता तेल गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स करायचं. तेल थंड झालं थोडं की मग सर्व तेल पिठाला छान असं हाताने चोळून घ्यायचं. पूर्ण पिठाला तेल चोळलं गेलं पाहिजे म्हणजे आपली शेव छान कुरकुरीत होते. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण घेतलेला आहे दोन चमचे, एक चमचे जिरे आणि एक चमचे ओवा घेतलेला आहे. लसण, जिरे आणि ओवा तिन्ही स्किप करायचं नाही, त्यामुळं छान त्याची चव येते. ते एक वेळेस मोठं असं मिक्सरला बारीक करून घेतलं, ते छान बारीक झालं की मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि एक वेळेस परत मिक्सरला छान ह्याला फिरवून घ्यायचं. याची पेस्टमध्ये आता पाणी टाकून ते पाणी गाळणीने गाळून या पिठामध्ये घालायचं म्हणजे आपल्या शेवेला छान अशी चव येते. तर अशा पद्धतीने आपली लसुणी शेव एकदम चवीला छान होते. आता थोडं थोडं पाणी घेऊन याचं पीठ मिक्स करून घ्यायचं. याचं पीठ थोडं चिकट असतं त्यामुळं मिक्स करायला थोडं अवघड जातं, पण चमच्याने मिक्स न करता तरीही हातानेच मिक्स करायचं म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे अशा पद्धतीने याला मिक्स करायचं म्हणजे आपल्याला शेव करताना अडचण येत नाही. तर बघा, अगदा आपण कणी पोळीसाठी कणिक करतो तशा पद्धतीने हे थोडंसं सैलसर असंच मिक्स करून घ्यायचं. वरून तेल किंवा पाणी लावायचं आणि याला पाच ते दहा मिनिट थोडंसं मुरण्यासाठी ठेवायचं. आता बघा, एकदम सैलसर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता शेव करताना साच्यामध्ये तुम्ही बारीक किंवा मोठी याची चाळणी घेऊ शकता. मी ह्या ठिकाणी बारीकवाली चाळणी घेतलेली आहे. आता साच्यामध्ये आपण पीठ भरून घेऊया. तर पीठ साच्यामध्ये टाकताना थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि पीठ जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि साच्यामध्ये पीठ हे भरून घ्यायचं. खूप जास्त नाही भरायचं.
आणि आता आपण याची शेव करूया. तर शेव करण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम करायचं. तेल एकदम कडकडीत गरम झालं की गॅस कमी करायचा आणि त्याच्यामध्ये शेव सोडून घ्यायची, म्हणजे हाताला गरम वाफ लागणार नाही. तर बघा आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस कमी करून त्याच्यामध्ये शेव सोडून घेतली. शेव सोडून झाली की परत गॅस मोठा करायचा, म्हणजे शेव फुल गॅसवरती छान तळली जाते. शेवेच्या वरती आलेले पूर्ण बुडबुडे बंद होत नाहीत तोपर्यंत शेव तळू घ्यायची. त्यानंतर तेल शांत झाले की एक वेळेस शेवला पलटी करून घ्यायचं. बघा आता तेलावरती आलेले बुडबुडे पूर्ण बंद झालेले आहेत, म्हणजे आपली शेव छान तळली गेलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही एक वेळेस पलटून घ्यायचं आणि अगदी अर्धा मिनिट याला तेलामध्ये ठेवून आता आपण बाहेर काढून घेऊया. बघा किती छान अशी शेव तयार झालेली आहे. बारीक चाळणीने काढलेली असताना सुद्धा किती शेव फुलून मोठी झालेली आहे. आता अशीच आपण दुसरी पण शेव या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तसंच शेव काढल्यानंतर गॅस फुल करून तेल गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस कमी करून शेव सोडून घ्यायची आणि नंतर गॅस परत फुल करायचा. शेव जास्त लाल रंगावरती तळायची नाही, नाहीतर मग ती चवीला छान लागत नाही आणि जास्त कच्ची ठेवायची नाही, म्हणजे आपली शेव लवकर मऊ पडते. एक उडे बुडबुडे बंद झाले की शेव एक वेळेस पलटून घ्यायची, म्हणजे आपली शेव छान तळली जाते. तर शेव मऊ पडू नये याच्यासाठी शेव गरम असताना डब्यामध्ये भरायची नाही आणि दुसरं म्हणजे शेव छान तळून घ्यायची, म्हणजे आपली शेव मऊ पडणार नाही. बघा किती छान अशी शेव तयार होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही घरच्या घरी शेव तयार होते. मार्केटपेक्षा घरचं कधीही चांगलं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.